मतदान करायचं आणि हाताला मतदान करायचं, हे स्पष्ट आहे.
बर,
हे प्रोडक्ट प्लेसमेंट नाही केलं आम्ही.
मोदींनी असंही सांगितलं की उद्धव ठाकरेंनी यावं, आज शरद पवारांनीही आमच्याबरोबर यावं. त्यांच्या ह्या बोलण्याकडं ह्याला तुम्ही ऑफर समजता, ह्याच्याकडं तुम्ही कसं पाहता?
चांगले संकेत समजतो, कारण आपण पाहिलं असेल पहिलं 400 पारवाले जे बोलत होते ते आज इतर पक्ष गोळा करण्यात लागलेले आहेत. चांगले संकेत आहेत देशासाठी, शुभ संकेत आहेत. पण जोपर्यंत संविधान बदलायचा हेतू भाजपमध्ये आहे, जे विष आज भाजप देशात पेरत आहे, लोकशाहीला धोका आहे, ह्या भाजपसोबत आम्ही जाऊ शकत नाही. आणि परत एकदा सांगतो, नाही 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 असं बोलणार नाही मी. मी खरं सांगतो, मनापासून बोलतो, कारण आम्ही भाजपला जवळून पाहिलेलं आहे. वाजपेयी साहेबांची भाजप, प्रमोद काकांची भाजप, मुंडे काकांची भाजप ही वेगळी होती. आजची जी भाजप आहे ती फार वेगळी आहे. ही भाजप तुम्हाला आम्हाला सगळ्या नागरिकांना धोका निर्माण करत आहे. बिग बॉस सारखा हा देश होईल, प्रत्येकाच्या घरात CCTV राहील, हे आपल्याला नको आहे.
हे मुंडे काका, महाजन काका यांच्याबरोबर एकनाथ काकांच्या बरोबर जे गेलेले आमदार आहेत त्यांच्याबद्दलची भावना, भूमिका काय आहे?
त्यांचं वाका वाका झालं ना दिल्ली समोर, आता काय करू आम्ही त्यांच्यासमोर? काकाचं वाका झालं तिथे.
बरं, याच्यामध्ये शेवटचा एक प्रश्न. मी असं बघतो की म्हणजे तूच फक्त नाही, एकूणच राजकारणी जेव्हा बोलायचं असतं, जेव्हा टीका करायची असते तेव्हा असं म्हणतात की आमचं व्यक्तिगत काही नाही आहे, आमचं व्यक्तिगत काही नाही आहे, व्यक्ती म्हणून आमचा काही आक्षेप नाही आहे. हे व्यक्तिगत काय काही नाही हे म्हणजे जेव्हा दरवाजे बंद असतात तेव्हा खिडक्या उघड्या ठेवण्याचा प्रकार आहे.
बिलकुल नाही, व्यक्तिगत हे नाही म्हणजे सुसंस्कृतपणा पाळायचा.
म्हणजे जेव्हा म्हणजे असं की मोदींच्या बद्दल बोलायचं असेल तर आमचं व्यक्तिगत काही नाही, देवेंद्र फडणवीसांवर बोलायचं असेल आमचं व्यक्तिगत काही नाही, पण आम्ही त्यांच्या पद्धतीवर, कामाच्या पद्धतीवर बोलतो. तर म्हणजे एकमेकांवर यथेच्छ टीका करताना परत ही एक छोटीशी एक खिडकी ठेवायची की उद्या जर गळ्यात गळे घालायची परत वेळ आली तर ती आपली खिडकी तरी कायम राहो, हा त्याच्या मागचा हेतू असतो.
बिलकुल नाही, बिलकुल नाही. सुसंस्कृतपणा पाळला गेलाच पाहिजे. जे राजकारण गलिच्छ झाले 2014 पासून, भाजपने हे व्यक्तिगत राजकारण केले. कोणाच्या मागे ईडी लाव, सीबीआय लाव, IT लाव, बदनामी कर, असं कर, तसं कर, आणि ज्या मिनिटाला स्वतःकडे येतात बरोबर वॉशिंग मशीनमध्ये टाकून बाजूला बसवतात, कधी डोक्यावर बसवतात, कोणाला मुख्यमंत्री बनवतात, कोणाला उपमुख्यमंत्री बनवतात.